हॅलो हॅलो सर्व कार्यकर्त्यांना विनंती, या ठिकाणी प्रचार. आमदार साहेबांचं आगमन काही क्षणामध्ये आपल्या वडाचीवाडी गावामध्ये या ठिकाणी होत आहे. सर्व ग्रामस्थ नागरिकांना विनंती, रॅलीला थोड्याच वेळात सुरुवात या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी झालेला आहे. पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप यांचं आगमन आपल्या हवेली तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्यांचं संजयजी चंदूकाका जगताप यांचं औक्षण या ठिकाणी हवेली तालुक्याच्या वतीनं वडाचीवाडीमध्ये या ठिकाणी केलं जात आहे. तमाम सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत. या रॅलीमध्ये आमदार साहेबांचे चिरंजीव सम्रादित्य संजय जगताप आणि सर्व सहभागी झालात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अतिशय सुंदर असे शिस्तबद्ध अशी ही पदयात्रा आपल्या हवेली तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय चंदूकाका जगताप यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पुरंदर हवेलीच्या अखंड व गतिशील विकासाला कौल द्या.
हॅलो, सर्व शिस्तबद्ध आपली पदयात्रा पदयात्रा अतिशय सुंदर अशी पदयात्रा आपल्या पुणे शहरातून निघालेली आहे. सर्व तरुण कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि असा आभार. भव्य अशी पदयात्रा आपल्या पुणे शहरातून निघालेली आहे. हवेली हवेलीकरांच्या वतीनं, चला हवेलीकरांच्या वतीनं आमदार उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप. चला.
भव्य दिवसी पदयात्रा, भव्य दिवसी ही रॅली पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी चंदूकाका जगताप आमदार साहेबांची भव्य दिवसी पदयात्रा. बोला की. हा बोला. हा चला या पुढे गाडी. हे पहा, अतिशय शिस्तबद्ध अशी पद रॅली, या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप भव्य दिवसी पदयात्रा आपल्या हवेली तालुक्यातून या ठिकाणी निघालेली आहे. सर्व हवेलीकरांचं आम्ही पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हवेलीकरांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असा आभार. अतिशय शिस्तबद्ध अशी ही रॅली, अतिशय
संजय चंदूकाका जगताप
प्रत्येक चौकात चौकात उत्कृष्ट असा प्रतिसाद हवेलीकरांनी दिलेला आहे. माननीय संजयजी चंदूकाका जगताप लोकप्रिय आमदार, लोकप्रिय उमेदवार यांच्या वतीने हवेलीकरांचं, महिला भगिनींचं, तरुण कार्यकर्त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. हार्दिक असा आभार. हे बघा, अतिशय सुंदर अशी शिस्त.